नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. आता आपलं फक्त ह्या हॉलमधलं जे फर्निचर आहे तेवढं फक्त जवळपास हे पूर्ण झाल्यासारखंच आहे, कारण ह्या ठिकाणी फक्त खाली ज्या कड्या आहेत ह्या बॉक्सला खाली कड्या लावणं एवढं शिल्लक आहे. आणि हा जो कलर जो चूज केला तो कसा आहे जरा कमेंट करून सांगा ना मित्रांनो. थोडा वेगळा कलर आहे, ऑफिशियल आहे कलर. आणि इथे ह्या ठिकाणी जो टी व्ही सेट आहे तर टी व्ही सेटचा कलर हा पूर्णतः डिफरंट आहे, खूपच वेगळा आहे. तर हा कलर ॲक्च्युली इथं मला हा जो व्हाईट आहे हा कलर तर मला वरती पाहिजे होता, परंतु इथे जे मटेरियल आहे हे थोडंसं कमी जास्त होत असल्यामुळे जे म्हणजे इथं व्हाईट लावण्याच्या ऐवजी हा जो कलर आहे कॉफी कलर तर हा इथं लावला. थोडं शायनिंग आहे याला, थोडं जवळून बघा तर खूप छान दिसतो.
किडा
कारण याचं कॉम्बिनेशन जर पाहिलं तर ह्याचे जे वरची बॉर्डर आहे तर ही बॉर्डर तर वर पाहिजे होती आणि हे खाली व्हाईट पाहिजे होतं, तर आणखी चांगला गेटअप येऊ शकलं असतं. तर अशा प्रकारे एवढं हे टी व्ही सेट तयार झालेलं आहे. अजून ह्याच्यामध्ये इथे आपला टी व्ही टी व्ही इथे येणार आहे, समोर टी व्ही येईल तर आणखी थोडा चांगला दिसेल.
इथं पण वरनं ग्राउंड ग्राउंड होणार.
तर सध्याला सुताराने एवढं हे काम करून ठेवलेलं आहे. हे काम अजून इथलं थोडंसं काम पेंडिंग आहे वरचं, आणि थोडंसं वरती ते एक पट्टी लावायचे.
लाइटिंग लावायची.
तर मित्र हो, हे बघा हा आपला हा एल टाईपचा सोफा हा पूर्णपणे तयार झालेला आहे, फक्त कड्या लावणं एवढंच शिल्लक आहे.
कड्या लावून झालेला.
हां, तर याचा कलर हे खूप वेगळा आहे, कारण आपण बऱ्याच घरामध्ये बघतो शक्यतो करून ब्राऊन टाईपमध्ये असा कलर असतो, थोडासा लालसर किंवा किंवा असा कलर थोडासा असा, किंवा किंवा माझं माझं टी शर्ट जे आहे ना टी शर्ट, तर ह्या टाईपमध्ये थोडासा तो कलर असतो.
असा कलर.
आपण मुद्दा म्हणून हा कलर चेंज केला, थोडा वेगळा आहे कलर हा. आता हे आता हे जे हॉल झालं, आता दुसरं आता असं झालेलं आहे की आतमध्ये बेडरूमला त्यांनी थोडंसं काम केलं आहे, परंतु ऐनवेळेस मटेरियल हे संपलेलं आहे. किचनचं जे मटेरियल आहे त्यांनी ऑर्डर दिलेलं आहे, ते मटेरियल अजून पेंडिंगमध्ये आहे, वेटिंगमध्ये आहे. ते आता कधी येईल तेव्हा हे काम सुरू होईल. हे बघा इथलं काम राहिलेलं आहे. आता एक दोन दिवसामध्ये ह्याचं जे मटेरियल आहे, जे सीट्स आहेत, तर हे ते हे ते असा कलर आहे बघा ह्या टाईपमध्ये, थोडासा आपण म्हणूया थोडासा जांभळट त्या टाईपमध्ये आणि थोडासा एक व्हाईट, अशा तीन सीट लागतील याला. तर त्या तीन सीट आले की एवढं हे काम पूर्ण होऊन जाईल जाईल. आतमध्ये आतमध्ये बऱ्यापैकी काम इथं पण झालेलं आहे.
हे बघा, हे लाईन एक दोन तीन कप्पे आहेत. तर खालच्या कप्प्याची हे जे लाईन आहे हे पूर्णपणे बसून झालेलं आहे. हे बघा, हे या ठिकाणी देखील कॉफी कलर खाली आणि वरती येणार आहेत व्हाईट डोर्स. तर एक दोन तीन, तर ह्याचे पण बाहेर जे प्लाउड आहे त्याला वरून सनमायका लावून झालेलं आहे पूर्ण. तर आता हे पण लवकरात लवकर लावून होईल.
कड्या लावायच्यात.
जेव्हा हे लावून होईल तेव्हा इथे जे सामान जे पडलेलं आहे हे सर्व सामान वरती आम्ही लवकरात लवकर शिफ्ट करू की जेणेकरून थोडा पसारा हा कमी होईल.
एक थोडं याच्यात जाईल, थोडं बेडरूम बेडमध्ये जाईल.
हम्म हम्म थोडंसं बेडमध्ये वगैरे असं किंवा तिकडे बाहेर जे बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये पण काय सामान आम्ही शिफ्टिंग करणार आहोत बघूया. आणखी छो घर फ्लॅट असा मीडियममध्ये आहे, अति पण जास्त मोठा नाही आहे, कमी पण छोटा नाही आहे, पण मध्यम मध्यम प्रमाणात चांगला आहे फ्लॅट.
हा किचन
तर आम्ही याला आमच्या आमच्या पद्धतीने जसं याला आम्हाला करतो तसं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. हे किचनमध्ये हा बॉक्स येणार आहे, म्हणजे जे जो आपला किचन वाटा आहे तो थोडासा वाढीव करून त्याच्यावरती हा कडापा येणार आणि थोडासा आपलं किचन हा वाढला जाईल आणि त्याच्या बाजूला बाकी मग ते फ्रीज वगैरे आहेच तो.
एक
तर असा आज आपलं हे कामकाज सध्याला चालू आहे. आता वाट बघतोय की कधी आपला सुतार येतोय आणि काम करतोय. आणि आमच्या आरोहीने हे एकवीस जूनला योगा डे होता, त्यावेळेस एक दिवस अगोदर ऑर्डर आम्ही केली होती, तर हे जरा उशीर आलं होणार. हे उशीर आल्यामुळं आता आता ह्याचा उपयोग जेव्हा कधी आरोहीच्या स्कूलमध्ये योगा होईल तेव्हाच ह्याचा उपयोग होणार. बहुतेक मला वाटतं पुढच्या वर्षी योगा होईल, याचा उपयोग होईल असं वाटतं मला. आता हे घेऊन तर ठेवलेलं आहे.
मी आता योगा करणार.
हां, योगासाठी खूप बेस्ट आहे.
मी लास्टला तुम्हाला सांगणार, मी योगा करणार.
तर तर लहान मुलांसाठी प्रत्येक स्कूलमध्ये स्कूलला हे कंपल्सरी केलेलं आहे. हे स्कूलमध्ये अशा प्रकारचे हे मॅट आहे ना, हे असायला पाहिजे. तर हे ॲमेझॉनला किंवा फ्लिपकार्टला वगैरे एक दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत हे मिळते. जवळपास पाच ते सहा फुटापर्यंत, साडेचार बाय पाच फुटापर्यंत थोडं हे मिळतं. लहान मुलांचं आहे, मोठ्या माणसाचं पण मिळू शकतं.
मी लास्टला तुम्हाला योगा करून दाखवेल.
तर आता आपण असा जो विषय आपला आहे हा म्हणजे आपलं फर्निचर हे जरा लवकरात लवकर संपलं म्हणजे मला पुढचे कामं करता येतील. कारण पावसाळा हा आणखी जरा जास्त जास्त कडक होत गेला, जास्त वाढत गेला पावसाळा, तर मग बाकीचे पण कामं करणं अशक्य होईल. कारण शक्यतो करून आपल्या घराचं जे फर्निचर आहे ते पावसाळ्याच्या अगोदर केलं कधी पण बरं असतं. म्हणजे एक मनामध्ये दुसरं अजून एक इगरनेस आहे की हे जर हे काम पूर्ण संपलं ना तर त्याचं ॲक्च्युअल जे रूप आहे ते सुद्धा बघायचं आहे. पेंटिंग बिंटिंग अजून नंतर तो पुढचा भाग आहे. जोपर्यंत हा कलर चांगला आहे तोपर्यंत कुठल्या प्रकारचं पेंटिंग करणार नाही, कारण पेंटिंगचं काम निघालं तर त्याला जवळपास आठ ते पंधरा दिवस लागतील. परत पी ओ पीचं काम निघू शकेल, त्याला वेळ लागेल, तर तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे आणि त्याचं जे बजेट आहे ते पण सध्याला नाही आहे. त्याच्यामुळे सध्याला आपण एवढंच जे आहे काम तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या
किचनमध्ये ट्रॉली येते.
तर किचनला ट्रॉली तिथं खाली सुतार माप घेऊन गेला आहे, तर तीही ट्रॉली तिथं खाली येईल, बाजूला डोर येतील, बघतो आणखी कसं कसं काय काय करतोय ते हे बघायचं आहे. कारण आपल्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम आपण हे करतोय. खूप वर्ष रेंटमध्ये राहण्यात गेले, रेंटच्या रूममध्ये, त्यातला अनुभव काय सांगायचं तुम्हाला, त्यातला अनुभव तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की रेंटच्या रूममध्ये राहण्याचा अनुभव काय असतो किंवा कसं कसं फिलिंग होतं, कशा प्रकारे आपलं हाल होतात किंवा मनामध्ये सतत आपलं घर कधी होईल ही भावना असते. तर ती भावना आपली पूर्ण झालेली आहे मित्रांनो. आता म्हणजे शेवटी त्रास काढला, कुठल्या गोष्टीमध्ये त्रास काढल्याशिवाय आपल्याला सुख मिळत नाही आहे. तर आता हे आपलं झालेलं आहे काम, आता आपण आता पुढचं हे काम लवकर लवकर हे एवढं पूर्ण झालं की तुम्हाला मी आणखी परत दुसरा एक ब्लॉग दाखवतो की पुढे जेव्हा आपले सुतार येतील तेव्हा मटेरियल जेव्हा येईल आपलं, जेव्हा ते वेटिंगमध्ये जे आहे ऑर्डर दिलेले मटेरियलसाठी, तर ते मटेरियल येणार आहे. ते आलं की आपलं काम सुरू होईल, तेव्हा आपण पुढचा ब्लॉग करूया. अरे तू काय करतेस बाळा?
मम्मी, अक्सर एग्जाम में डर लगता है जब दिल मेरा पापी थोड़ा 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 दिल मेरा काफी थोड़ा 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 थोड़ा
हां हां, आज तू काय काय शिकलेस स्कूलमध्ये जरा सांगशील मला? तब्येत बरी आहे का तुझी? ओके. आरोही, तू आज काय शिकले स्कूलमध्ये? काय हे काय ते
योगा डे.
हे योगा डेचं आहे ते काय ते मॅट आहे ना योगा डेची?
मॅट.
हां हां, तुला आवडले का मॅट?
हा, आवडले.
आणि त्याचा कलर आवडला?
आवडला.
बरं बरं बरं, चला नेक्स्ट टाइम
मम्मा.
गळ्याला नको, गळ्याला
जेव्हा योगा असेल ना तेव्हा तू योगा योगाला हे नेशील. ओके, तसं नको करू, तसं नको करू बाळा.
लागेल गळा काढते गळ्यातून काढते.
असंच कर, असंच ठेवत असत असं.
नट आहे बघ. चला आता अभ्यास.
ओके, चला आता आपण अभ्यासाला बसूया. ओके,
हा.
पेपर चालू आहे, मराठीच चालू आहे.
आपले आता पेपर चालू आहेत का मराठीचे?
पप्पा, उद्या फ्री आहे. Free क्लॅप्टिंग, फ्री क्लॅप्टिंग
Marathi, English, all. हां, ओके ओके.
आज तिला हेच शिकवलंय
फ्री स्कूल.
काय
म्हणजे स्वतःबद्दल.
होय, सेल्फ इन्फॉर्मेशन.
आता उद्या मी उद्या मी बसली जाणार आहे.
सेल्फ. हां,
Okay okay okay.
कसंच काय काय सांगितलं की मुलांमध्ये मुल मुलगा मुलगी एकत्र जायचं नाही.
नाही, असं असं हात नाही लावायचं.
परत काय काय सांगितलं? हां हां, टच नाही करायचं, म्हणजे टीचरनी सांगितले.
हा हा, बॅड बॉयज आणि बॅड गर्ल शिकू.
बॅड बॉय अँड बॉय.
<laughs> बरं, आपण ते लर्न करूया. चला बस आपण स्टडी करूया. ओके येणार होय.
ठीक आहे. थांबा थांबा, मी योगा करून दाखवणार.
हां, तर बोल लवकर.
मॅट
आता नको, आता नको काढू म्हणजे.
हम्म.
तर मित्र हो, तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग आपला?
ठेवते ना.
तर तुम्ही देखील नक्कीच घरामध्ये फर्निचर करून घ्या, तर खूपच आनंद वाटतो फर्निचर करण्यामध्ये.
मम्मी.
आणि आपल्या या छोट्याशा <clears throat> फ्लॅटमध्ये, स्वतःच्या घरामध्ये आपलं जे कामकाज आहे ते करण्यामध्ये, पाहण्यामध्ये खूप आनंद वेगळा असतो. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग, तुम माझी माहिती आताची जर आवडली असेल तर या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye, good night. पुढं.